हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गावाकडचे जीवन आणि रेसिपी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचे अगदी
तर बघा, मी आज हा माझ्या बहिणीचा ब्लाऊज शिवला आहे. तर पाठीमागच्या बाजूने हुक आहे. हुकानी लेस मी ऑनलाईन मागवली होती, कसली भारी आलेली लेस ही बघू शकता. खडं वगैरे आहे. त्यानंतर नाडी लटकन पाठीमागच्या हुकाचा आहे आणि पुढून असा बनवलेला आहे मी. तिला तसाच पाहिजे नव्हता. हे बघा, बाया पण छोट्यांल्याच पाहिजे नव्हत्या, म्हणून बायांना वगैरे लेस लावलेली आहे. आणि हा तिचा पहिला ब्लाऊज आणि हा तिचा पहिला ब्लाऊज आहे, त्याच्यावरतीच मी शिवलेला आहे हा ब्लाऊज. हे बघा, हा असा. तर आता मी दोन्ही ब्लाऊज तिचं देणार आहे. त्याचबरोबर आता एका साडीचा ब्लाऊज शिवला आहे, एका साडीचा राहिला आहे. तर देवा पप्पा येणार आहे न्यायला. तर साडीला फॉल पिको करून ठेवलेला आहे त्याच्या. हे बघा साडी, दिवाळीला ही साडी घेतलेली आहे अण्णांनी आम्हाला, दक्षशिला आहे. आता हे भरून ठेवते. मला कसा वाटला हा ब्लाऊज नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, मी असं शिवला आहे, भारी दिसतोय पैठणी साडीसारखा असा पाठीमागचा गळा छान. आता मी देते, पप्पा येतील त्यामुळे भरून ठेवा, आले की द्यायला पटकनी ब्लाऊज. अजून एक ब्लाऊज शिवायचा आहे तिचा ह्या साडीवरचा. हा ब्लाऊज जर परफेक्ट जर बसला तिला तर मग दुसरा शिवायचा. फर्स्ट टाईम शिवते मी पाठीमागच्या हुकाचा. हे बघा, पहिल्याचा मापाचा. हे अगोदर शिवला होता, पण पुढचं गोलगळा शिवला होता, असा डिझाईनचा नव्हता. पहिल्यांदा शिवला आहे, म्हणलं आता बघू तिला आला तर मी पण शिवणार माझ्यासाठी.
आज ना पिहू सिद्धी शाळेत गेलेले आहे, त्यामुळे 10-12 दिवस एवढा गोंधळ होता आणि दिवसभर नुसते त्यांचं धिंगाणा मस्ती होती. आज घर एकदम शांत आहे. आज दळणसुद्धा संपलेलं होतं, म्हणलं ज्वारीचं दळण करून घ्यावा. तर पहिल्यांदा मी ज्वारीचं दळण करायला लागले, त्याच्या अगोदर कोंबड्यांना मी खायला टाकलं, कारण वैताग देतात दळण करताना. त्यानंतर ज्वारीचं दळण झालं, भरून ठेवलं. मग आता गव्हाचं दळण, दोन्ही दळणं संगच दिली ना मग 4-8 दिवस मग पीठ संपत नाही. दोन्ही दळणं एकदाच येते, मग दळून आणता येईल. तिकडं दळण झालं नाही तर लगेच कोंबड्या इकडं आले, दळणं करून घेतली, भरून ठेवली. त्यानंतर थोडा वेळ आराम केला. त्यानंतर मग आता हांडा भरून आणला फिल्टरचा. तर त्यानंतर मग दुपारी जेवल्यानंतर भांडी वगैरे सगळी गोळा करून घासून आणली मी. तर आता ती फळी लावून घेते, कारण पिहू सिद्धी शाळेतून येते ना, आता बाहेरचं सुद्धा आवरायचं आहे, गोठ्यामधली कामं वगैरे. मग म्हणलं ती भांडी वगैरे किचनमध्ये क्लीन असलं ना मग असं भारी वाटतं, फ्रेश असं किचनमध्ये यायला. तर सगळी भांडी गोळा करून घासून घेतली, फळी लावते.
सो भांडी वगैरे लावली फळीला. तर त्यानंतर मग इथे दोरीवरती कपडे कपडे हे करावा. त्यानंतर मग शेण टाकायचे, झाडून काढायचे, त्यांना कुटी टाकायची.
आणि करडं सोडायची. बघा कशी वरडतात यात करडं. आणि मग शेण टाकून घेते झाडून. पिऊ सिद्धी आली की मग करडं सोडता येईल. त्यांना आवडतं करडं वगैरे सोडायला, त्यामुळे म्हणलं आधी आपली कामं आवरून घ्यावा.
बाहेरचं सगळं आवरून झालं, शेण टाकलं, झाडून काढलं, कुटी टाकली, तोपर्यंत पिऊ सिद्धी शाळेतून आल्या.
तुम्हाला पुढं
तर बघा.
आ आ दे. काय भेटलं बाई ना? तांदूळ, तांदूळ भेटलं काय?
उद्या आम्हाला हे.
काही नाही का? हा.
त्या जर शाळेतून आल्या नाही तर त्यांना लगेच चहा लागतो. तर इथे मी कप्प भरून ठेवल्यात त्यांना चहा, दूध वगैरे. आणि चहा या गोड चहाबरोबर एक गोड अशी बातमी, तीही सांगते तुम्हाला. तर आमच्या घरी एक छोटंसं अशी परी आलेली आहे, जाऊबाईला मुलगी झालेली आहे. तेच मी पिऊ सिद्धीला सांगत होते. तर सिद्धी म्हणत होती, मी म्हटलं होतं ना मुलगीच होईन म्हणून काकीला. तर त्यानंतर मग चहा वगैरे दिला, मग भाकरी करून घेतल्या, कारण की लवकरच स्वयंपाक असतो, यांचं दूध वगैरे काढायचं असतं. त्यानंतर भाकरी वगैरे झाल्या तर लसूण सोलायला बाहेर आलते, तर करडांनासुद्धा सोडलं आहे. तीन तीन करडं झालेले शेळीला कसं पाजायचं दूध, दोनच पेतात आणि तिसराच उभं राहतं. मग करडांना वगैरे दूध पाजून घेतलं. पिऊ सिद्धी आले का हे कामं करीत असतात, करडांना सोडायचं वगैरे. मग संध्याकाळी गायांचं दूध वगैरे काढलं. तिथं बघा किटलीत दूध ओतून ठेवलं आहे. त्यानंतर बादलीत त्याच्यावर झाकण ठेवलं आहे आणि त्यानंतर बादलीतसुद्धा काढून ठेवलं आहे. आणि मग आज म्हणलं भजी बनवावा म्हणून मग तेल तापायला ठेवलं. भजीचं आधीच कालवून ठेवलं होतं, कांदा भजी बनवायची. बेसन झालं होतं गाय पिळायच्या अगोदरच, दूध काढायच्या अगोदर बेसन आणि भाकर करून ठेवल्या होत्या. भजीचंसुद्धा पीठ कालवून ठेवलेलं होतं. तर आता मस्त अशी मग भजी काढून घेते मी छान अशी. गरम गरम भजी केली ना मस्त खायला होती म्हणून मग आधी गायांचं दूध काढून घेतलं. मग आता जेवायला घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं छान अशी भजी काढून घेतली. कोणाकोणाला कांदा भजी आवडते नक्की कमेंट करून सांगा. हॉटेलमध्ये भेटताना तशी कांदा भजी झाली आहे बरं का छान अशी. तर इथं सिद्धी आलेली जेवायला घ्यायची. संध्याकाळच्या बाहेर जेवायला हॉलमध्ये बसून TV बघत जेवत असो ना, तर पिहू सिद्धी मदत करीत असतात. ताटल्या न्यायचं, तांबे, पाण्याचा हंडा, कालवण, भाकर, भात वगैरे सगळं असं नेऊन ठेवत असतात किचनमध्ये. तर बघा सिद्धीचं चाललं आहे इथं भांडी वाळवायची, किती ताटल्या घेऊ, किती प्लेटी घेऊ, किती गंडास घेऊ असं विचारित असते आणि तीच जास्त मदत करीत असते. तिला लोडलोड करायला खूप आवडते. कांदा चिरू का, काकडी चिरू का, चिरायलासुद्धा मदत करीत असते. तर तिला म्हणलं दोन ताटल्या घे, दोन प्लेटी वगैरे घे. तर इथं मी तिला काढून देते म्हणजे ती घेऊन. तिथं बघा मस्त अशी भजी बनवून झाल्यात. गरम गरम भजी खायला या सर्वजण संध्याकाळचं. आणि त्यानंतर बघा इथं TV लावले, मालिका बघू जेवायचं, त्याशिवाय पोट भरतच नाही मालिका बघितल्याशिवायच. तर आता इथं जेवायला घेतलेलं आहे. तर आम्ही सगळी मिळून हॉलमध्ये जेवायला बसत असतो एकत्र सर्वजणं. तिथं चालेल त्यांची वाटणी, तू किती खाणार आणि तू काय करणार याच्यावरतीच असतं. त्यानंतर असं मस्त असं बेसन भाकरी भजी आता मी मामाला जेवायला देत आहे.
ती या सर्वजण जेवायला.
जेवण वगैरे झालंय, जेवण झालंय, भांडी घासून आणली, किचन वाटा मस्त असं क्लीन करून ठेवलाय. तर आता इकडचा पसारा आहे हा आवरून घ्यायचे. यांना आतरून टाकून दिलंय, झोपा म्हणलं नाही. अहो ते बघल्यामध्ये निवडून मग डब्यात.
डब्यात मग हे करायचं.
हा?
कधी करणार?
काय करणार?
इडली.
इडली.
शनिवारी.
बरं, देते मग कधीतरी.
सोमवारी दे.
हा.
रविवारी तू हे कर, भिजायला घाल, मग रात्री हे कर, हे कर मिक्सरला आणि मग सोमवारी सकाळी आम्हाला इडली कर.
इडली शाळेतून तांदूळ भेटलं नाही तर लगेच इडली बनवून दे. आता हे भांडी लावते त्या कॅमेरा हातात मोबाईल आहे, तर भांडी लावून घेते, पसारा आवरून घेते. तर छान असा पसारा आवरून घेतलाय, भांडी वगैरे फैल लावून घेतल्या, सगळंच क्लीन करून ठेवलं. सकाळचं फ्रेश वाटतं. त्यानंतर सकाळसाठी म्हणलं मुगाचं कालवण करावं, तर पिऊ म्हणती मला उद्या डब्याला लागते बेसन पोळी, उद्या शुक्रवारी मग काहीतरी करता येईल, त्यामुळे मी गृहीत केलं. माझी संध्याकाळीच तयारी असते उद्या सकाळच्या कालवणासाठी. ते डब्यात ठेवून देते पूर्ण. चला मग तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. बाय, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.